म्हणताय की पाच सहा जण ते म्हणतोय ते बरोबर आहे, तुम्ही ते मा- आपल्याकडे तर येऊ शकत नाही, तर त्यांना मानतात ना त्यांच्या पक्षाचे लोक आहेत ते.
साहेब, मला तर कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजाच्या हितासाठी लढतोय आणि माझाच प्रश्न आहे, पूर्ण पूर्ण भारताला प्रश्न आहे. या ओबीसी आरक्षणाचा सगळ्यात मोठा खून हा महाराष्ट्रात झालाय.
काय करायचं, बसायचं का आतमध्ये?
मग आता काय करायचं? बाहेर गेला तरी कुठं बा- बाहेर गेली तरी
नाही नाही हा.
त्यांनी सांगू दे की आपल्या दोघांवर गुन्हा दाखल करण्याची
हो.
ते आता ते सांगितलं ना त्यांनी, ते कमी करायचं का वाढवायचं ते तपास करतायत.
काय म्हणतात त्यांनी सांगू दे.
त्यांनी काहीच नाही दोष दिलेला.
त्यांनी नाही नाही त्यांनी उत्तरच काय दिलं नाही ना त्याच्यावर.
नाही मग आपण मी हायकोर्टात जाणार आहे अजित पवार विरोधात.
हा, बोलू देत त्यांना.
काय करा सा- साहेब, ह्यांची नावं काढा आणि आम्ही दोघं आयोजक आहे.
हा हा
ब फायनल करून ह्यांची नावं काढा, आमच्या दोघांची ठेवा आणि ती चार्जशीट पाठवून द्या आमच्या दोघांची नावं. काय झालं ह्यांना मोकळं करा, आम्ही दोघं आयोजक आहे.
हा, बरोबर आहे. आमच्यामुळे
तपास करताय ना,
वाघमोडे मी आयोजक आहे.
ह्यांना का त्रास?
तपास करताय ना.
नाही नाही, पण असं का?
असू द्या, आम्ही दोघंच आयोजक आहे.
नाही नाही, आम्ही
कशाला ह्यांना विनाकारण बाकीच्या लोकांना?
असू द्या, असू द्या, हो, असू दे, ती कोर्टात असू.
अहो हाके साहेब किती बिचार नेता येतोय, तिकडे फिरणार का इकडे येणार?
हा.
हा.
अहो, असे असे केसेस वारंवार होणार ओबीसीला.
ब फाईल करा, आमच्या दोघांची नावं ठेवा.
हे अशाच पद्धतीने मी बोललो ना, भारतात पहिल्यांदा सगळ्यात मोठा गंभीर गुन्हा आणि खून केला त्या ओबीसीचा.
चला
बघा ती अं, जी काय असेल ती प्रोसेस करू दे.
चला, हे करा.
पुन्हा आंदोलन छेडू इथंच.
अहो ते काहीच करत
ऐका ऐका, अरे ऐका, आता सह्या करा.
ए तेवढी एक ऐका ऐका ऐका, ते वरचा ए ए खोडायला लावा तर सही, नाहीतर
महात्मा फुलेंना माराघारी घातलं होतं त्याला महाराष्ट्रात केस.
माझ्या ह्याच्यावर तारीख टाकून द्या आधी.
नाही. हा. वकील, ए वकील, वरचं एक नंबरचं काढायला लावा, त्याच्यावर ठेवा असं. यायचं नाही.
नाही नाही.
लावा ते आठ काढायला लावा, त्याच्यावर कॉम्प्रोमाइज करा.